नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला रवा बनवलेला आहे. आज बनवते मी. राहिला सगळं झालं आहे, चपात्या करायच्या फक्त आता. मग झालं सर्व जेवण.
मम्मी माझी चपाती लाटत नाहीये, झालंय. आता भाजी झाली आहे.
तिकडे.
हे बघा मम्मी, तवा गरम ठेवायला घेतलाय.
हां.
आता मम्मी चपाती मला घेतली.
अजून किती मोठे होस्तो हिची केस बांधणार आहे तुम्ही का लग्न होस्तवर होयची वे? तिला अजून केस बांधा येत नाही तिची. सर्वांनी चहा प्यायला. दिदीने बघा टोप भरून चहा बनवलाय.
30 लाख रुपए मांग लेंगे.
बर्गंडी, मेरा भरोसा सिर्फ गार्नियर कलर नॅचरल्स, एक नो अमोनिया फॉर्मूला.
बघा, या सर्वांनी जेवायला. आम्ही दोघं जेवतो, पुरी जेवायला ते पिक्चरला आला. बघा बघा, पुरी झोपल्या जेवण वगैरे. आणि मी पिक्चर बघत बसलेले भूतांचं, त्यांना उशीर झाला. तर व्हिडिओ कसे असतात कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. Good night.